ओम शांती. आज आहे सहा सात दोन हजार पंचवीसची अव्यक्त बापदादांची मुरली. रिवाईज तारीख आहे अठरा एक दोन हजार सहा. आजच्या मुरलीचं टायटल आहे श्रेष्ठ विचार, वेळ आणि बोलची बचत करून सफलतेचा सोहळा समारंभ करून निराश आत्म्यांमध्ये आशाचा दीप जागवा. आज स्नेहाचा दिवस आहे. चारही दिशांचे मुलं स्नेहाचे सागर, प्रेमाचे सागर शिवबाबांमध्ये जसे सामावून गेलेले आहे. हा स्नेह सहयोगी बनवणारा आहे. हा स्नेह सर्व आकर्षणापासून मुक्त करणारा आहे आणि स्नेहामध्ये विशेष परिवर्तन करण्याची शक्ती देखील आहे. आज बाबांनी दोन प्रकारचे मुलं बघितलेले आहे. एक, बाबांवर मुलांचं प्रेम तर आहेच, म्हणजे प्रेमी मुलं, आणि दुसऱ्या प्रकारचे मुलं जे प्रेमामध्ये लीन राहतात. एक आहे लव आणि दुसरे आहे लवलीन. बाबा म्हणतात जे प्रेमामध्ये लीन असलेली मुलं संकल्प, बोल आणि श्वास प्रत्येक कर्मामध्ये स्वतः बाप समान राहतात. म्हणजे जे बाबांचे बोल ते आपले बोल, जे बाबांचे कर्म ते आपले कर्म. कारण बाबांनी मुलांना सर्व शक्तिवानचे वरदान जन्मताच दिलेले आहे. मग बाबा म्हणतात आज माझे जे मुलं आहे ते विश्वाच्या स्टेजवर प्रत्यक्ष झालेले आहे. आज बाबांना बालक मुलांना बाबांनी बालक मुलांना मालिक बनवले आहे. सर्व शक्तिवान बाबांना सर्व शक्तिवान बनवून प्रत्यक्ष करण्याचा अधिकार मास्टर सर्वशक्तिवान मुलांना दिलेला आहे. बापदादांनी मुलांना एक अनोखा आगळा वेगळा असा आरसा दिलेला आहे आणि तो आहे वर्तमान समय स्वराज्य स्थितीचा आरसा. वर्तमान जेवढा वेळ स्वराज्य अधिकारी त्याच अनुसार विश्वराज्य अधिकारी बनू शकाल. बाबा विचारतात, आता तुम्हीच विचार करा, तुम्ही काय बनणार आहात.
बाबा पुढे सांगतात, जर बाबांची मुलं मायाच्या वश असतील तर जरूर कुठल्या ना कुठल्या रीतीने इंद्रियांच्या मध्ये कमी आहे किंवा आपल्या इंद्रिया कुठेतरी धोका देत आहे. बाबा सांगतात, जर एखादी इंद्रिया धोका देत असेल तर असं तुम्ही समजा की माझ्या आत्म्यामध्ये रोलिंग पॉवर आणि कंट्रोलिंग पॉवरची कमी आहे, म्हणजे माझ्या पुरुषार्थारूपी आरशावरती कुठल्या ना कुठल्या प्रकारचे डाग आहेत. बाबांनी सांगितलं, मुलांनो, मी तुम्हाला तर स्वराज्य अधिकारी सीट दिलेली आहे. जोपर्यंत कोणताही कार्यकर्ता सीटवर असतो तोपर्यंत त्याची ऑर्डर सर्वजण मान्य करतात आणि जर सीटवरून खाली उतरले तर कोणीही त्याची ऑर्डर ही मान्य करत नाही. याचा अर्थच असा आहे की आपणही स्वस्थितीच्या सीटवर राहून जर आपल्या इंद्रियांना ऑर्डर केली तर आपल्या इंद्रिया देखील वेळच्या वेळी आपल्याला मदत करत राहते. आणि बाबा सांगतात, जर तुम्ही इंद्रियाचे दास असतील तर तुम्ही नेहमी उदास राहाल. म्हणजे बाबा सांगतात, दास असणं हे लक्षण असं आहे की कुठेतरी तुम्हाला निश्चितपणाने गळती लागलेली आहे आणि ती गळती संकल्प आणि वेळ तुमचा वाया जात आहे. खराब तर जरूर नाही, परंतु व्यर्थ जरूर जात आहे. म्हणून बाबा मुलांना सांगतात, मुलांनो, हा वेळ खूप खूप कल्याणकारी आहे आणि खूप अनमोल आहे. आता तुम्ही तीव्र पुरुषार्थ करा, कुणालाही दोष देऊ नका. आपल्या श्रेष्ठ शक्तिशाली विचारांनी वातावरणाला परिवर्तन करा. वर्तमान समयानुसार बापदादा प्रत्येक मुलांना लाईट, फरिश्ता आणि अशरीरीपणाचा ड्रेस घालायला देत आहे. अशरीरीपणचा ड्रेस हा हलका आहे, सफेद आहे आणि चमकणार आहे. बाबा सांगतात की हा घातलेला ड्रेस सफलतेचा सितारा, लाईट आणि माईट, हलका फुलका अशी बाबा मूर्ती पाहू इच्छितात.
मातीचा ड्रेस म्हणजे देह अभिमानी आणि चमकणारा ड्रेस म्हणजे अशरीरीपणाचा, देही अभिमानाचा ड्रेस. बापदादा केव्हाही कुणाचाही फोटो वतनमध्ये पाहू शकतात. श्रेष्ठ आशेचा दीपक बाबा म्हणतात जागृत झाला की विश्व परिवर्तन झाले की झाले. सोन्याचा दिवस आला. म्हणून मुलांना संकल्प करा की चालता फिरता मनसा वाचा कर्मणा सेवाच्या बिना यादच्या बिना राहणार नाही. आपला आपल्या प्रत्येक कर्म आणि विशेषतांच्या द्वारे दात्याकडे इशारा करणारे खरे खुरे सेवाधारी आहात. खरे सेवाधारी कुणालाही आपल्यामध्ये अडकवणार नाही, तर सर्वांचा संबंध एका बाबांच्या सोबत जोडून देणार. त्यांच्या प्रत्येक कर्मात बाबा दिसणार. त्यांचे प्रत्येक बोल हे बाबांची आठवण करून देणार. बाबा सांगता बाबा सांगतात त्यांना सर्वांचाच सहयोग मिळत राहील. म्हणून पुढे बाबा सांगतात की आता कोणत्याही प्रकारचा बाबांना अर्ज न करता बाबांवर तुम्ही राजी राहा. हाच खरा तुमचा वर्तमान समयानुसार पुरुषार्थ असला पाहिजे. ओम शांती.